तर मित्रांनो, ही आपली पिल्ली, तिला आणलं आपण डाळिंबाच्या शेतात. कालपर्यंत लय व्यवस्थित होती ती आणि मुरघास तर लय आवडीन खायची. आणि आता तिची तब्येत पण चांगली झाली होती, ती लय मस्त झाली आता, पण लय अचानकच गेली ती, अचानक दगावली. तर तिला आता आपण हे आपलं डाळिंबा शेत आहे ना, तर इथं तिला पुरायचं आहे. तर खड्डा पण बनवला आहे छोटासा. तर टाक बाप्पा. थोडंसं मीठ आणायला आणि त्याला ना उशीर झाला ना, मीठ आणायला गेलं तर तिला बसवायचं आहे खड्ड्यात. हा राईट बसली व्यवस्थित. थोडं बारीक होतं का?
नाही, बरोबर आहे.
बरोबर आहे ना? चालतं.
तर आता
जेव्हा टाका मीठ तिला. तुळशीचं पान ठेवलं ना त्याच्या ह्याच्यात तोंडात. बिचारी. आणि आपली बगेरी इथं तिकडे त्यांना पांढऱ्या पाईप आहे ना, तर तिथं हे केली ती, पुरली होती. हो. बिचारी पिल्ली. शांती लागो तिच्या आत्म्यास. ते कागद पण राहू दे तिथंच कोपऱ्याला खड्ड्यातच.
हां?
कागद म्हणलं राहू द्या खड्ड्यातच, परत इकडं तिकडं रानात पसरत येईल. हा, हे त्याच्या काय कोपऱ्याला राहते. तर आपण तिच्यावर ना छोटं मीठ टाकतोय, म्हणजे हाड आहेत ना, हाडं ते मांस लवकर विरघळतं.
लईच वासरं गेली, बगीरं पण गेली. खालून टाका पाहिजे ते एकदम पुढे का ना.
टाकले खाली बी गेले.
हा, गेले खाली पण ते. आता हा अशी बसते आणि खड्डा पण झालाय तिच्या मापाचा व्यवस्थित.
बुजू का आता?
हो, आता मी तर काय हात लावणार नाही, पप्पा बुजून घेतील खड्डा. आणि ह्याच्या आपण एक काट्याचे एक फांदुरे टाकू, म्हणजे कोणी कुत्रे वगैरे उकरणार नाहीत. तसं तर उकरतच नाहीत, कारण की ओली माती आहे ना, तर वास वर येतच नाही आणि ह्याचा वास पण येत नाही. मीठ टाकले ना आपण सोबत, तर त्याच्यामुळे आतापर्यंत कुठल्या गुराचा आपण गुर असे पुरतो ना विजय बगीरा, तर असा वास कधी येत नाही. तर आपण बाजूच्या शेतात तिथं ज्वारीला पाणी सोडलं ना, तर थोडीशी मातीतली ओली होती ना, तर त्याच्यामुळं वास वगैरे असं काही येत नाही, जाणवतच नाही, वास वगैरे बी येत नाही. पण तरी पण काही चान्सेस वगैरे असेल ना, ऊत असलं, रानमांजर वगैरे असतं, तर त्याच्यासाठी एक फांदोरीवरून टाकून देऊ. तसं तर इकडं आपलं सारखं येणं जाणं असतं ना, म्हणजे बैल न्यायला उशीर वगैरे होतो आणि सकाळी सकाळी बैल आपण इकडं चरायला बांधतो, गुरं चरायला बांधतो. आता रात्रीचं मी इकडं दारेवरती वगैरे असणार, तर त्याच्यामुळं ह्याला कोणी उकरत वगैरे नाही, माती काय नाही, तसं काही विषयच येत नाही. झालं आता आपल्या पिल्लीचं काम झालं. तिचं नाव पण ठेवायचं, म्हणजे आता मला नाव ठेवायचंच होतं बरं का तिचं. हे पेरणीचे वगैरे काम उरकले ना आपले, मग एखाद्या दिवशी आपण लाईव्ह हिऱ्याला कसं लाईव्ह आलो होतं, तर तसं लाईव्ह येऊन ह्या पिल्लीचं नाव ठेवायचं पण होतं. मला तर तिचं वेद नाव ठेवायची इच्छा होती, पण म्हटलं चला हिऱ्याचं जसं ठेवलं ना, तर तसं हिचं पण नाव ठेवू एक कामं झाल्यावर. पण त्याच्या अगोदरच ही अचानकच गेली. चालतंय मग चला. आता मी ना म्हणजे आता येताना कुऱ्हाड आणली नाही, तर मी ज्यावेळेस बैलांची जागा बदला येईन ना आपल्या हिऱ्या खिल्लारीची, तर त्यावेळेस मग कुऱ्हाड आणेन आणि त्याचे एक काट्याची फांदुरी टाकून देतो त्या पिल्ल्याच्या ह्याच्यावर मातीवरती. आणि हे बघा इकडंच मी चरायला बांधलं आहे पिल्ल्याला आणि त्यांना. तरी ही पिल्ली गेली ना, तर हिच्यामुळे मी 4:45 वाजल्यापासून तिच्यापाशीच होतो, तर 7 वाजले तिच्यापाशीच, त्या पिल्लीपाशीच, 6:30 7. तर त्याच्यामुळे ह्यांना बांधायला उशीर झाला आहे गुरांना. तरी पण मी वेळ भेटला मग खिल्लारीला आणि हिऱ्याला चरायला बांधलं होतं. हिऱ्या तर खाऊन बसलाय.
आणि ह्या शेतात आपण बैलांना पण चरायला बांधले. बैल आता पलीकडच्या बाजूला आहेत, मला फक्त चिमण्या दिसतोय. ह्या बघा, ह्या दोन लाईनच्या मध्ये पांढरा दिसतोय ना, तो आपला चिमण्या. आणि हिरे कुठे गेला रे तुझा मोठा भाऊ? मोठा भाऊ कुठे गेला तुझा? हे बघा इकडनं, ऐ सरजा कुठे काय की मला सरजा दिसत नाही आता. हिऱ्या, हिऱ्यापेक्षा लय काळजी घेतली बरं का त्या पिल्लीची. हिऱ्याला तरी म्हणजे फक्त हे केलंय मी, म्हणजे दूध वगैरे. तिला तर लय गूळ आणि खात नव्हती ना तरी बळच गूळ तोंडात टाकायचं त्या पिल्लीच्या. एवढी तर हिऱ्याची पण नाही काळजी घेतली त्या पिल्लीची. म्हणजे कसं ना, जे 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 वीक वासरू आहे ना तर त्याची जास्त काळजी घ्यावी लागते. तर हिऱ्या तर ओके होताच आणि हरण्या तर तुम्ही लहानपणी बघितला, हरण्या पण ओके होता, पण ही पिल्ली जन्मातच थोडी वीक होती. तर त्याच्यामुळे तरी मी जेवढी होईल तेवढी काळजी घेतली. हिऱ्या, तुझी आता जागा बदलणार नाही काय नाही रे, बस इथंच उगं. आणि इकडं खिलरी, खिलरीची पण जागा बदलायची गरज नाही, कारण की ह्यांना बांधलेलं आता थोडा वेळ झालं बांधलं ह्यांना, आज उशीर झाला होता, नाहीतर ह्या टायमाला मी जागा बदलत असतो, कारण की ह्यांनी तिथलं खाऊन घेतलेलं असतं. तो बघा लगे हिऱ्या उठला पण आता. आता आपल्या घरच्या गुरांना खायला टाकले. तेव्हा वृंदा जरा नर्वसच आहे आज, तिला माहीतच नाही तिचं पिल्लू गेले, तिला दाखवलं पण नाही, नाही तर परत मग तिने दूध काढायला त्रास दिला असता. तर तसं तिने आज दूध पण दिलं नाही. ए बाई, ही ना आता आपण ज्या पिल्लीला जमिनीत गाडलं ना तर तिची आई आहे ही, ही वृंदा. तर तिने आज दूध पण कमी दिलंय. ती वासराचीच वाट बघत असणार आणि वासराशिवाय ना आपल्या गाया दूधच देत नाही, म्हणजे काढू देता पण पाणवत नाही असं करतात. ते म्हणतात काढायचे तर दूध काढ, तुला लात नाही मारणार पण दूधच देणार नाही, असं करतात. सेम ही पण तसंच करते, ही पण तसंच करते आणि खिलरी पण तसंच करते. आता बाकीच्यांचा तर काय अनुभव नाही, म्हणजे शुभश्री तर पहिली वेळचीच आहे आणि सीता काबरीचं तर काय माहीत नाही, पण ह्या तर तसंच करतात बा, वासराशिवाय दूधच देत नाहीत. आणि ही तिची आई नर्वस आहे अगदी बिचारी. पण आता आपण तरी काय करणार, माझ्या जेवढं हातात होतं तेवढं मी त्या पिल्ल्याची काळजी घेतली होती, म्हणजे आम्ही सगळीच तेवढी काळजी घेत होतो त्या पिल्ल्याची. पण ते वृंदा अगं ते झाल्यापासूनच वीक होतं बाई. ए गंगा, तिला मारती काय? बर बर. तर हां, ते काय होतं, हिला हात लावला ना तर ही तिला मारते, म्हणजे मला काय नाही करत पण तिला मारते, गंगा वृंदाला मारते, म्हणजे हिला हात लावला पाहिजे असं राहतं हे गंगाचं. आणि आपल्याकडे ना पहिली वेळेसच असं झालं बरं का की दूध देणाऱ्या गाईचं पिणारं दूध, म्हणजे दूध पिणारं लहान वासरू दगावले, असं पहिली वेळेसच झालं आपल्याकडं. तर त्याच्यामुळे मी तर सांगू शकत नाही की वृंदा दूध देईल नाही देईल, आता जे होईल ते होईल. लय लय नर्वस आहे वृंदा, लय बोर आहे ती आज, म्हणजे आज शांत शांत आहे ती वृंदा.